आले आणि त्यांनी भेट दिली. गाडगे बाबांची अंतिम इच्छा नागरवाडीला देह ठेवण्याची होती, परंतु ते इथपर्यंत आले आणि त्यांचं इथे देह गेला नाही. तब्येत थोडी जास्त झाल्यामुळे बाबांना नागरवाडीच्या त्यांच्यासोबत आलेल्या लोकांनी नागरवाडीहून पुन्हा परत अमरावतीला औषध उपचाराकरता घेऊन घेण्यात आले. गाडगेबाबांनी मध्ये विचारलं, अजून कसे ना नागरवाडी आली नाही? तेव्हा त्यांनी उत्तर दिलं, आपण बाबा जरा अमरावतीला चाललो. आणि अमरावतीला म्हटल्याबरोबर गाडगे बाबा थोडं खचले. त्यांची इच्छा होती इथे येण्याची. तेव्हा वलगावला पडी नदीच्या पुलावर त्यांनी आपला देह ठेवला. वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली शेणगावला जन्म झाला आणि त्यांचा कर्मयोग ऐंशी वर्षाचा होता. ऐंशी वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी ग्रामसभा अभियान चालवलं आणि खेड्यापाड्यातील लोकांना कीर्तनाच्या माध्यमातून त्यांना एक संदेश संदेश दिला. ग्रा गावाची सफाई ठेवा, मुलांना शिकवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढे शिकले एवढे शिकले की आज त्यांनी देशाची घटना लिहिली आणि त्या घटनेला कोणीही तोड देऊ शकत नाही. अशा तऱ्हेची बाबासाहेबांची खूप शिक्षण होतं. गाडगेबाबांचा आणि बाबासाहेब आंबेडकरांचा खूप जवळचा संबंध होता. अशा तऱ्हेचे निष्काम कर्मयोगी निष्काम कर्मयोगी वैराग्य मूर्ती संत गाडगेबाबा हे वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली वारले आणि त्यांचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धर्मशाळा आहेत, लोक आश्रमशाळा आहेत आणि समाधी मंदिर हे वलगाव अमरावतीला बाबांच्या नावाने गाडगेबाबा नगरमध्ये आहे.
हे होते बापू ज्यांनी गाडगेबाबांचा पूर्ण इतिहास सांगितला आपल्याला की गाडगेबाबांचा मृत्यू कधी झाला, त्यांचं जीवन कसं होतं, काय होतं, सगळं त्यांनी प्रकाश टाकला आणि सगळे संस्था चालवण्याचं काम आज बापू गेल्या पस्तीस वर्षापासून करत आहेत. आणि हा जो या, या गावामध्ये नागरवाडी जे गावाचं गाव आहे या गावामध्ये खरं म्हणजे जंगल होतं, परंतु या गाडगेबाबांच्या आशीर्वादामुळं आज बापूंनी पस्तीस वर्षापूर्वी या ठिकाणी थोडंसं रोपटं लावलं आणि ते रोपटं एवढं मोठं झालं, एवढं मोठं झालं की ते महाराष्ट्रभर नाव झालेलं आहे. आपण आता पाहिलेलं आहे, बापूंना आपल्या इथं आपण ऐकलेलं आहे. बापू, तुम्ही आम्हाला मुलाखत दिल्यावर तुमचे धन्यवाद.